माजी मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आमदार सदाभाऊ खोत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आता सगळ्यांचं स्वागत, ज्यांचे नावं विक्रमभाऊनी घेतले ते सगळेच आदरणीय व्यासपीठ. इस्लामपूर विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं काही लोक आपल्या समोर येतील, वेगवेगळ्या पद्धतीची भाषणं करतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या गैरसमज निर्माण करण्याचे प्रयत्न करतील. पण इस्लामपूर शहरामध्ये, ज्या शहराचा लौकिक संपूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये आहे, 169 वर्षाच्या कालावधीची नगर परिषद आपल्याकडे आहे. संभोपा बोवान बोवापण अशी हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा असलेलं आपलं शहर आहे. या शहरामध्ये वेगळ्या पद्धतीचा पायंडा काही लोकांनी गेल्या 30-35 वर्षामध्ये पाडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. ज्याला मी नगराध्यक्ष पदाला उभा होतो त्याला आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला आणि त्या नगराध्यक्षाच्या चेअरवर, खुर्चीवर त्याला मी बसलो, त्याला इस्लामपूर शहराची काय नेमकी परिस्थिती आहे माझ्या लक्षात आलं. 35 वर्षात आपल्या शहराला कोणत्या पद्धतीचे प्रश्न भेडसावत आहेत हे त्यावेळेला माझ्या लक्षात आलं. आपल्या सगळ्यांना मनापासून काही गोष्टी मला सांगायच्या आहेत. 2,77,000 पेक्षा जास्त मतदान इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचं आहे. 63,300 एवढं मतदान या शहराचं आहे. परंतु या शहरात कधी या शहराच्या विकासासाठी, या शहराच्या प्रगतीसाठी वेगळा विचार करण्याची आवश्यकता 35 वर्ष जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांना केली गेली असं आपल्या बघण्यामध्ये नाही आहे. ज्या विकास आघाडी आमची सत्तेवर आली, 11 कोटी रुपये रस्त्यासाठी आले, त्यालाही विरोध करण्याचं काम बापू आठवत असेल तुम्हाला. 11 कोटी मुख्यमंत्री आत्ताचे त्याला नगरविकास मंत्री होते, बापूंच्या प्रयत्नानं त्याला 11 कोटी आले. मिटिंगलाच न येण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतली. 58 कोटी रुपयाचं भाजी मंडई की ज्याला 2 मजल्याचं पार्किंग आपण प्रस्तावित केलेलं आहे, हे भाजी मंडई त्यांना त्यांच्या 35 वर्षात कधी करता आला नाही. 24x7च्या योजनेचा उल्लेख आता केला. या सगळ्या योजना या आमदार म्हणून त्यांची जबाबदारी असते.
नगराध्यक्षाचं निश्चितपणानं कर्तव्य आहे. आम्हीच तो प्रस्ताव दिलाय 24x7चा, पण 2.5 वर्ष मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनं ती फाईल आपली लांब ठेवली. आत्ता 23 तारखेनंतर ती फाईल आपली मूव झालेली आहे, तांत्रिक मान्यता त्याला मिळालेली आहे. टेंडर त्याचा 123 कोटीचा त्या ठिकाणी नुकताच 23 तारखेनंतर पब्लिश होईल आणि 24x7ची पाण्याची योजना ही या ठिकाणी आपल्या शहराला त्या ठिकाणी पूर्णत्वास जाईल अशी मला खात्री आहे. माझी आपल्याला विनंती आहे, या शहरामध्ये एकही क्रीडांगण नाही आहे. नगरपालिकेची जागा असलेलं एक क्रीडांगण हे तालुक्याचं क्रीडांगण म्हणून त्यांनी तालुक्याच्या क्रीडा अधिकाऱ्याच्या नावावर केलं, त्यामुळे नगरपालिकेला त्या क्रीडांगणावर पैसे खर्च करता येत नाही. मी अनेक भागामध्ये जातो, जिल्ह्यामध्ये जातो, तालुक्यात जातो, आपल्या बस स्टँडची अवस्था काय आहे? बारामतीचं बस स्टँड कधीतरी जाऊन पहा. अनेक लोकांना त्या बसस्थानकावरून आपल्याला अनेक वेळा ऐकावं लागतं. जे लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात त्यांना माझा सवाल आहे, या शहरामध्ये तुम्ही पायाभूत सुविधेची 35 वर्षात का निर्मिती केली नाही? आज या शहरानं सातत्यानं चढत्या क्रमानं तुम्हाला मताधिक्य देण्याची जबाबदारी घेतली. आमची व्यापारपेठ काही ठराविक क्षेत्रापुरती मर्यादित राहिली. कचेरी रोड, गांधी चौक, संभाजी चौक, यल्लमा चौक, स्टँड रोड एवढीच मर्यादित का राहिली? 1980 साली या प्राधिकरण असताना प्रशासकाच्या काळामध्ये एक 100 फुटाचा रिंग रोड या शहराला मंजूर झालेला होता. तो आम्ही करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला तुम्ही विरोध केला. हा जर 20 वर्षापूर्वी झाला असता तर आमची व्यापारपेठ, ज्या व्यापाऱ्यांनी आपलं घरदार सोडून या ठिकाणी येऊन हे व्यापारपेठ त्या ठिकाणी निर्माण केली, त्या व्यापाऱ्यांची तिसरी चौथी पिढी आज या व्यापारपेठेत काम करते. त्यांना जमीन, त्यांची घरं, त्यांची व्यापार हा आज त्या ठिकाणी कमी पडते जागा. ही जर 20 वर्षापूर्वी तो रिंग रोड झाला असता तर आपली बाजारपेठ ही त्या ठिकाणी निश्चितपणानं डेव्हलप झाली असती. हा विचार तुम्ही का करत नाही? तुम्ही फक्त दडपशाहीला, गुंडगिरीला प्रोत्साहन देण्याचं काम सातत्यानं केलं. मला आपल्याला विचारायचं आहे, 100 वर्षातनं एकदा एक नैसर्गिक आपत्ती या शहरावर आली, कोविड सारखं महामारी या शहराला आली. त्या कोविडच्या काळामध्ये या शहरामध्ये पहिल्यांदा पुण्या मुंबईनंतर 22 रुग्ण सापडले. 22 रुग्ण सापडल्यावर या शहरामधल्या लोकांना एका भीतीच्या छायेखाली वावरावं लागलं. त्यावेळेला तुम्ही कुठे होता? 11 दिवसानंतर हे आमदार महोदय या शहरात आले.
आले ते पहिली बैठक खानापूर, दुसरी बैठक आटपाडी, तिथं एकही पेशंट नाही. अरे अशा पद्धतीचं राजकारण या शहरावर आलेलं संकट, नैसर्गिक आपत्ती, त्यावेळेला आमदार म्हणून तुमचं दायित्व होतं, तुम्ही पालकमंत्री होता, तुम्ही या शहराला काय दिलं हा प्रश्न माझा नगराध्यक्ष म्हणून मी काम करत होतो, म्हणून मी विचारू शकतो, विचारायची इच्छा माझी आहे की तुम्ही 100 वर्षानंतर आलेला आमच्यावरचा प्रसंग, ज्या शहरानं या तालुक्यातल्या अनेकांना महापुराच्या वेळेला आश्रय दिला, अनेक लोकांना या ठिकाणी आश्रय देत असताना मदतीची भावना या शहरातल्या आमच्या सगळ्या नागरिकांनी घेतली, पण आमच्यावर प्रसंग आला त्याला आमदार महोदय तुम्ही आमच्या मदतीला आला नाही. ज्या वेळेला दुसऱ्या लाटेमध्ये आम्हाला सांगितलं गेलं की पर गावामध्ये राहणारी नातेवाईक आपल्या गावात आले तर घरं छोटी आहेत आपली, 1 किंवा 2 वॉशरूम आहे, आपण हॉस्टेलची व्यवस्था जिथं असेल तिथं या नातेवाईकांना ठेवूया. आम्ही सगळ्यांनी नगरपालिकेमध्ये ठराव केला, आम्ही सगळे एकत्र बसायचो आणि त्यावेळेला असं ठरलं या तालुक्यामधल्या जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्यांना पत्र द्यायचं, ते पत्र दिलं गेलं. एकाच संस्थेने आम्हाला त्यांचं हॉस्टेल त्या ठिकाणी देण्याचा नकार कळवला. ती संस्था कुणाची आहे हे कधीतरी त्या आमदार महोदयांना विचारा. या माणसानं या शहरासाठी आमच्यावर आलेल्या प्रसंगासाठी, नैसर्गिक आपत्तीसाठी मदत करण्याची भूमिका घेतली नाही. उलट जे मुख्याधिकारी म्हणून अत्यंत तडफेनं आमच्या सगळ्यांच्या बरोबर एक महिला असताना सुद्धा काम केलं, 3 वर्षाची आणि 5 वर्षाची 2 बाळं त्यांना असताना या पायरीवर पुढच्या ते रात्र रात्र आम्ही बसलेलो आहे. या ठिकाणी त्यांच्याही अंगावर खुर्ची घेऊन जाण्याचं एक आणि अतिशय निंदनीय प्रकार एका नगरसेवकाने केला. नुसता प्रकार केला नाही, तो कशासाठी केला? अरे ज्या कोविडच्या काळामध्ये सगळं बंद होतं, तुम्ही दारूची वाहतूक करता आणि त्याला पाठीराखा म्हणून तुम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहताय, हे या शहरातल्या नागरिकांना आवडलेलं नाही. ज्या वेळेला तुम्ही त्यांना पराभूत केलं, आमच्या अमित ओसवाल सारखा एक तरुण कार्यकर्ता उभा राहिला, जनतेनं ठरवून त्यांचा पराभव केला, परंतु जनतेच्या इच्छेचा अनादर करून पराभव केला असताना सुद्धा त्यांना स्वीकृत करण्याचं काम या आमदार महोदयाने केलं. जनतेच्या निर्णयाला त्या ठिकाणी हरताळ फासण्याचं काम या आमदारांनी सातत्याने केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, या शहरामध्ये प्रगती करायची असेल तर महायुतीचं सरकार आज सदाभाऊ त्या ठिकाणी आमदार आहेत, त्यांचा फंड असेल, तुमच्या शहरामध्ये या ठिकाणी संभोपाच्या पांढरीमध्ये या ठिकाणी कधीही अहंकार, दर्प, अहमपणा चालत नाही. त्यांची एक युट्यूबची मुलाखत मी ऐकली, त्यांनी सांगितलं की ज्या निवडणुकीला आदल्या वर्षी माझ्या विरोधात जो लढवतो तो पुढच्या वर्षी माझ्या सोबत असतो, माझा प्रचार करतो किंवा माझ्या स्टेजवर असतो. अहंकार या शहराचे नागरिक संभोपाची पांढरी चालू देणार नाही, हे तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर सांगतो. मला तुमच्या सद्बुद्धीवर माझा विश्वास आहे, तुमच्या निर्णय क्षमतेवर माझा विश्वास आहे. पहिल्यांदा संधी मिळाली या शहराचा आमदार करण्याची, ती संधी दौडू नका, त्या संधीचं सोनं करा. कारण आपल्या शहराची प्रगती करायची असेल तर आपला माणूस तिथं लागतो. कारण कोविडच्या काळामध्ये मी अनुभव घेतलाय, शहरातल्या अनेक नागरिकांनी अनुभव घेतलाय. कासेगावचा माणूस मुंबईला पाठवून या शहराची प्रगती होणार नाही. तुमचा माणूस, तुमच्या घरातला माणूस, आपला माणूस, कुटुंबातला माणूस तुम्हाला मुंबईला पाठवावा लागेल. त्यासाठी आशीर्वाद मागायला मी तुमच्या दारात आलेलो आहे. तुम्ही आशीर्वाद द्यावा. 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून या संभोपाच्या पांढरीमध्ये या ठिकाणी अहमपणा, अहंकार चालत नाही हे दाखवण्याची एक चांगली संधी तुम्हाला आलेली आहे. तुमच्यासारखा सामान्य कुटुंबातनं हा निशिकांत पाटील आलाय. मलाही गेल्या 5 वर्षात त्यांचं सरकार असताना 2.5 वर्ष प्रचंड त्रास झालाय. माझ्या 72 वर्षाच्या मातेलाही अटक करा असे आदेश त्या ठिकाणी तत्कालीन पालकमंत्री विद्यमान आमदारांनी दिलेले होते. हे मी सांगत नाही, हे कमिशनर ऑफ पोलीस या राज्याचे पोलीस प्रमुख सांगतायत. परमवीर सिंगांची मुलाखत ऐका, खोट्या केसेस करा, त्यांना अटक करा, त्यांचं महाविद्यालय बंद पाडा, त्यांचं आरोग्य मंदिर बंद पाडा. ही भूमिका 288 मतदारसंघात कुठेही नाही, ती फक्त इथं आहे. असं कुटील कारस्थानी खुनशीपणाचं राजकारण संपवण्यासाठी तुमच्यापैकी एक असलेला त्या निशिकांत दादाला आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वाद वाया जाणार नाही, या वचन या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, आलेली संधी सोडू नका. 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुमचा माणूस म्हणून, तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून या निशिकांत दादाला आशीर्वाद द्या, मतदान करा. इस्लामपूरचं नाव हा निशिकांत दादा महाराष्ट्रभर एक अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रगत शहर, प्रगत मतदारसंघ म्हणून येईल हा विश्वास तुम्ही ठेवा, म्हणून मला आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.